हो, कसं आहे? खतरनाक ना? एक नंबर. ओ my God, अरे बापरे, बूट जर अडकला ना. हो हो, बसून उतरू आपण.
Hip hip hurray Sachin sir, hip hip hurray.
ये हो. आपली गँग सगळी पुढे गेली आहे, फक्त आपणच राहिलोय मागे. मित्रांनो, साधारण 1.5 ते 2 वर्षापूर्वी मी kalsubai ला गेलो होतो आणि याच शिखरामागे मी सह्याद्रीमधील ते 3 किल्ले पहिल्यांदाच पाहिले होते की ज्या किल्ल्यांचा ट्रेक सह्याद्रीमधील अवघड ट्रेकमध्ये गणला जातो. AMK, alang madan kulang आणि याच किल्ल्यांची ट्रेक आपण एकदा तरी करायचेच असे मनात पक्के ठरवले. पण जवळजवळ 1.5 ते 2 वर्षांनंतर AMKचा रेंज ट्रेक करण्याचा योग आला. सो AMKच्या पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिले की घाटघर गावामधून आम्ही ट्रेकला सुरुवात केली. alang killa पाहून आणि त्यावरील अवशेष वगैरे बघून alang killa उतरून madan killaही सर केला व मस्त मदनगडावरील सूर्यास्त पाहून त्याच किल्ल्यावर मुक्काम केला. बाई, मदनगडावरचा मुक्काम हा लक्षात राहण्यासारखा होता, कारण एखाद्या किल्ल्यावर मुक्काम करायची ही माझी पहिलीच वेळ होती. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकरच उठलो, टेंट वगैरे आवरून लवकरात लवकर तिसरा किल्ला म्हणजेच kulang killa सर करण्याची आम्ही ठरवली. तर आज खाणार आहोत पहाडवाली मॅगी, म्हणजेच भाई डोंगरावरची मॅगी. डोंगरावरची मॅगी कशी असते? अशी डोंगरावर बनवलेली मस्त. पलीकडं कांदा वगैरे कापून घेतलेला आहे, मॅगी शिजतीये. मदनगडवरून निघतोय मस्तपैकी, पेटपूजा झालेली आहे. सकाळी सकाळी मॅगी वगैरे मस्त मॅगी चहा नाथखोळा असा नाश्ता झालेला आहे. आता निघूया कुलंग या किल्ल्याकडे. किल्ला उतरायला सुरुवात केली की समोरच अंधुक प्रकाशामध्ये अलंग किल्ल्याचा नजारा काहीसा असा होता. या किल्ल्याच्या कातळातील कोरीव पायऱ्यांची गोष्ट वेगळीच, कारण पायऱ्या चढताना आपण आरामशीर चढतो, पण उतरतानाचा थरार हा काहीसा वेगळाच. काही ठिकाणी तर इतकी अरुंद जागा आहे की बघाच. हा जो कातळगड आहे ना, बेकार. फायनली या पायऱ्या उतरून आम्ही पोहोचलो रॅपलिंगसाठी, की हा एक टफ पॉईंट म्हणता येईल मदनगडावरचा.
थांबा थांबा 2 मिनिटं.
जस्ट 2 मिनिटात मी खाली असेल.
मदनगडाला आता जय शिवराय करून आपण उतरतोय. मदनगडाचा हा रॉक पॅच जो की जवळजवळ 30 ते 40 फुटाचा आहे. पडलं तर डायरेक्ट खाली दगडी आहेत. तर रॅपलिंगचा अनुभव झालाय राव आपल्याला. हे बघा मस्त, पण वरती त्याच्या आता दोरी म्हणून व्यवस्थित चाललोय. ओके, हो कसं आहे, खतरनाक ना, एक नंबर. सो आज आमच्या सोबत होता रवींद्र खडके, की इथून दिवसभराचा आमचा पुढचा प्लान तोच ठरवणार होता, अगदी पायथ्यापर्यंतच्या गावापर्यंत. मित्रांनो, सह्याद्रीमध्ये फिरताना घ्यायची काळजी की आयुष्य आपल्याला परत परत दुसरा चान्स देत नाही, त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सेफ्टीची काळजी घेतलीच पाहिजे. आता समोर आपल्याला तिथं थोडासा थ्रिलिंग रॉक पॅच आहे, म्हणजे पडलं की डायरेक्ट 50 ते 50 नाही भाई, जास्त फुटावर पडू आपण. हा तो थ्रिलिंग पॅच आहे की नाही का, डायरेक्टली तोल गेला तर डायरेक्ट आपण खाली ना एक 70 ते 80 फुटावर जाऊ. त्यापेक्षा सेफ्टी कधी पण भारी.
हो, पण खतरनाक आहे.
खतरनाक आहे ना, एक नंबर
भाई, एक नंबर. खाली बघितलं एकदम भीती, फिलिंग एकदम काटवनात.
फिलिंग उन्हात. AMK Kalsubai डोंगर रांगेमधील एक दुर्ग त्रिकुट आहे, म्हणजे 3 किल्ल्यांचा हा रेंज ट्रेक आहे. सह्याद्रीमधला खतरनाक रेंज ट्रेक म्हणजे AMK. या किल्ल्याचा ट्रेक करताना चांगलीच लागते. सह्याद्रीमधील हे दुर्ग त्रिकूट कठीण श्रेणीमध्ये गणलं जातं. हा किल्ला चढताना काहीच नाही वाटत, मदनगड उतरतो आपण, किल्ला चढताना काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण उतरताना अरे बापरे बापरे बापरे, तिची बॅग आहे ना आपली पाठीवरची, त्या बॅगेमुळे असं उतरताना ह्या बाजूला धडकून आपण या बाजूला पडू शकतो, त्यामुळं याच बाजूला तोंड करूया. आत्ता जरी पायऱ्या मोठ्या असल्या तरी पुढं छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही मदनगड उतरून अलंगड आणि मदनगडाच्या खिंडीमध्ये पोहोचलो. याच खिंडीमध्ये बॅगा ठेवूया, म्हणजे कालपासून ट्रेक करून करून आपली चांगलीच वाट लागली, तर आज थोडं वजन कमीच घेऊया. नाश्ता वगैरे झालाय खिंडीमध्ये, आता बॅगा ठेवतोय आपण इथं. तर कुलंग या किल्ल्याकडे जायचंय आणि किल्ल्याकडून परत याच खिंडीमध्ये यायचे, बॅगा घ्यायच्यात आणि निघायचे, असा पुढचा प्लॅन आहे. आता कुलंगगडाकडे आपली गँग सगळी पुढे गेली आहे, फक्त आपणच राहिलोय मागे. कारण कपडे चेंज केले, टी शर्ट वगैरे बदलला, कारण कालपासून एकच टी शर्ट घातला होता. आता तुम्ही म्हणताल हे काय सांगायच्या गोष्टी का, पण भाई आफ्टर ऑल सांगायला पाहिजे ना, जेव्हा तुम्ही AMK करता तेव्हा जास्तीचे कपडे आणणं खूप महत्त्वाचं आहे. कमीत कमी एक 2-3 टी शर्ट राहून द्या. डोंगराच्या खिंडीमधून मदनगड किल्ल्याच्या बाजूच्या पायवाटेने कुलंग किल्ल्याकडे जाण्यासाठीची पायवाट आहे. कुलंग किल्ल्याचा ट्रेक कसा आहे की आपल्याला त्या खिंडीमध्ये परत यावं लागतं. खिंडीमधून या डोंगराला पूर्णपणे वळसा मारून पलीकडे जायचे, कारण या डोंगर रांगेमधील AMK हे जरी रेंज ट्रेक आणि जवळजवळ किल्ले असले तरी अलंग आणि मदन हे जवळजवळ आहेत आणि कुलंग जो किल्ला आहे तो किल्ला एक डोंगर सोडून पलीकडे आहे. तर त्यामुळं आपल्याला भरपूर मोठा डोंगराला वळसा मारून कुलंगगडाचा ट्रेक करावा लागतो. कुलंग या किल्ल्याकडे जाताना आपल्याला अशी गुहा बघायला भेटते. गुहा आहे आतमध्ये, भरपूर लांब आहे पण मुक्कामा योग्य नाही आहे. म्हणजे जस्ट आपण इथं बसून असे निवांत फोटो वगैरे काढू शकतो, नाश्ता करू शकतो बस. ट्रेकमध्ये बुटाची जी लेस निघते ना त्यावर एक रामबाण उपाय
पहिले हे नॉर्मल, बरोबर.
ओके, हां.
त्याच्यानंतर आपण हे पकडतो दोन असं, बरोबर.
संकेत सांगतोय आपल्याला.
हां, दोन पकड. हो.
दोन पकडल्याच्या आपण एकदा हे एकदा फिरवतो, बरोबर.
हां, खाली. हां,
तर इथे एकदा फिरवण्यापेक्षा आपल्याला दोनदा फिरवायचं आहे.
डबल फिरवायचे. ओके.
दोनदा फिरून डायरेक्ट त्याला आवळायचे, तुमची लेस सुटणारच नाही
आवळायचं आहे. हां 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 परफेक्ट.
ओके, परफेक्ट.
ट्रेक होईपर्यंत.
म्हणजे आता काय ट्रेक संपेपर्यंत काही लेस निघणार नाही, बरोबर ना?
निघणार नाही. येस.
हो. कशी आहे गवतातली वाट? रवी काढतोय वाट, आपण त्याच्या मागे मागे चाललोय. कारण हे बघा काय वास येतोय भाई फुलांचा, मस्त. कुलांकडे जाणाऱ्या वाटेवर आपल्याला लेपड म्हणजेच बिबट्याच्या पायाचा ठसा दिसलेला आहे.
येत आहे.
ठीक आहे, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर बिबटे पण फिरतात. ते भरपूर लांबचा वळसा मारायचा आपल्याला. आता या खिंडीत उतरतोय आपण. एक डोंगर क्रॉस करून आलो, आता या खिंडीत उतरणारे पण इथून परत वर चढून परत त्या कोपऱ्यामध्ये जायचे आपल्याला आणि त्या कोपऱ्यामधून पलीकडे जाऊन मग वर चढायचे.
दूध मांजर यांना बरोबर लक्षात आहे.
भरपूर लांबचा पल्ला आहे. या भागामध्ये जंगली प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर आहे. यामुळे झाडाझुडपांमधील पायवाटांवरून सावधानतेने वावरावे लागते.
हा का इकडनं ते पहा तुम्ही तुमच्या पायाशी वरतून आला ते
हो हो, हे काय इथं बिबट्याचा मागोवा घेत घेत आम्ही कुलंग किल्ल्याकडे प्रस्थान करतोय. ॲक्च्युअलमध्ये बिबट्या दिसल्यावर पळापळी होणार थोडी, पण तेवढंच आपलं नाही दिसत तोपर्यंत.
ते पाय इथं.
यस, भरपूर वेळ चालल्यानंतर थोडा वेळ बसून बिस्किट वगैरे खाल्ले आणि त्यानंतरचा आमचा जोश काहीसा असा होता. मित्रांनो, जेव्हा तुम्ही असे डोक्यापेक्षा उंच कार्य म्हणून चालता तेव्हा डोक्यावर कॅप असणे खूप महत्त्वाचं आहे. कारण साप हे फक्त आपल्याला पायाखाली किंवा जमिनीवरच नाही भेटत, साप हे झाडावर पण असू शकतात. वरच्यावर कधी डोक्याला चावते सांगता पण येणार नाही. 1 ते 1.25 तासामध्ये आपण कुलंग या किल्ल्याच्या या पॉईंटला पोहोचतो आणि याच पॉईंटवरून आपल्याला कुलंग किल्ल्यावर चढण्यासाठीच्या पायऱ्या आहेत. कातळ खडकामध्ये कोरीव या पायऱ्या आहेत आणि याच ठिकाणाहून आपल्याला कुलंग या किल्ल्याची चढाई चालू करायची. याच त्या खडकातल्या कोरीव पायऱ्या, कोरीव म्हणजे जास्त कोरीव नाही, हे पाय ठेवता येईल एवढेच पायऱ्या आहेत त्या. आणि इथून आपल्याला वर चढून समोर आपल्याला कोरीव पायऱ्या बघायला भेटतात. तिथं तो खडा थोडासा थ्रिलिंग पॅच असणार आहे. तिथून दाखवतो मी तुम्हाला कसा आहे, चला. AMK alang madan kulang तीनही किल्ल्यांचा विचार केला असता या प्रत्येक किल्ल्याच्या पायऱ्या या कोरीव तर आहेतच, त्याचबरोबर थरारकही भरपूर आहेत की काही ठिकाणी तर इतके काळजीपूर्वक चढावे उतरावे लागते की या ठिकाणी चुकीला माफी नाही. त्याच्या महाद्वारापर्यंत आपण पोहोचू एक 10 ते 15 मिनिटांमध्ये. त्या अगोदरच या ज्या कातळातल्या पायऱ्या आहेत, असला मस्त व्ह्यू दिसतोय. समोर लांब दिसतोय आपल्याला पसरट असा अलंगड. अलंगडाच्या अलीकडे आहे मदनगड, जो की छोटंसं क्षेत्रफळ असलेला छोटासा बालेकिल्ला, आणि हा आहे कुलंग जो की आपण चढतोय. म्हणजे AMKच्या ट्रेक मधले आपला शेवटचा किल्ला कुलंगड की जो शेवटच्या टप्प्यामध्ये चढतोय आपण. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण गडाच्या दरवाजापाशी पोहोचू. गडाच्या दरवाजाकडे जाणाऱ्या या पायऱ्या, या पायऱ्यांच्या खालीच आपल्याला एक गुहा देखील बघायला भेटते. हे बघा अशी, त्या गुहेच्या वरूनच आपल्याला गडाकडे जाणाऱ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, याच पायऱ्यावरून वर जायचे. या किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यातील पायऱ्याही सरळ सुटच की याच पायरी मार्गावर आपल्याला काही गुहाही पाहायला भेटतात. पूर्वी या पहारेकऱ्यांसाठी वापरामध्ये असाव्यात. दोन कातळ खडकांमधील या पायऱ्या चढल्यानंतर आपण गडाच्या मुख्य दरवाजाजवळ पोहोचतो. आज कित्येक वर्षानंतरही, कित्येक उन्हाळे पावसाळे झेलूनही आजही आपले अस्तित्व टिकून अगदी थाटात असणारे या दरवाजाचे बांधकाम व तटबंदी अजूनही शाबूत असल्याचे दिसते. त्याच्या दरवाजामधून आतमध्ये आला असता डाव्या बाजूला आहेत पाण्याचे टाके आणि उजव्या बाजूला काही गुहा बघायला भेटतात. ते पहिलं आपण पाण्याकडे जाऊया, कारण भरपूर तहान लागली, आपल्याकडचा पाण्याचा स्टॉक संपलेला आहे. या गडावर पाणी साठाही मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. कातळ खडकांमधील या पाण्याच्या टाक्या अगदी आजही आपली तहान भागवण्यासाठी सज्ज आहेत. या टाक्यांच्या कातळावर भग्नमूर्तीचे अवशेषही दिसतात.
Look at this beauty.
मित्रांनो, kalsubai डोंगररांगेमधील हे किल्ले समुद्रसपाटीपासून अंदाजे 4500 फुटापेक्षा जास्त उंचीचे आहेत. या किल्ल्यांचा जास्त इतिहास उपलब्ध नाही, परंतु किल्ल्याचे भौगोलिक स्थान पाहता इगतपुरी नाशिक या पुरातन मार्गावरील किल्ल्यांसोबत हे कनेक्ट असावे. हवामान साफ असल्यास या किल्ल्यावरून kalsubai, कावनाई, ratangad सहित अनेक किल्ले दृष्टिक्षेपामध्ये येतात. या किल्ल्यावर कातळातील कोरीव गुहाही आहेत की ज्या ठिकाणी आपण मुक्कामी करू शकतो, परंतु भाई फक्त टेंटमध्ये. अलंग किल्ल्याप्रमाणेच कुलंग किल्ल्यावरही राजवाड्याचे अवशेष आहेत की यामध्ये पूर्वी किती राबता असावा. आजही गडावरील आपले अस्तित्व टिकून आहेत. या राजवाड्या शेजारीच काही पाण्याचे टाकेही आहेत.
गडावर आल्यानंतर आपण सुरुवातीला पाण्याचे टाके बघितले. पाण्याच्या टाक्यानंतर हा राजवाडा बघितला आणि या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आलतो. पण या कोपऱ्यामध्ये आल्यानंतर लांब तिकडं कुलंगगडाच्या जो पठार आहे, कुलंगगडाचा समोरचा पठारी भाग आहे, लांब त्या डोंगराच्या घळीमध्ये आपल्याला काही पाण्याचे टाके दिसतात ते. आता ते बघूया कसे आहेत ते, कारण भाई किल्ल्यावर आपण आलोय, किल्ल्याचा कोपरा न कोपरा फिरलाच पाहिजे. गडावर आपण दरवाजामधून प्रवेश केला असता हे पाण्याचे टाके दिसून येत नाही सहजासहजी, कारण दोन डोंगरांच्या घळीमधले हे पाण्याचे टाके आहेत. याच किल्ल्यावरील मदनगडाच्या बाजूच्या डोंगराच्या घळीमध्ये काही पाण्याचे टाके बघायला भेटतात. तर असा हा मदनगड किल्ला व या किल्ल्यावरील अवशेष पाहून किल्ल्याचा निरोप घेऊन आम्ही किल्ला उतरायला सुरुवात केली. अगदी जपून जपून उतरायला लागते पायऱ्या. हो माय गॉड, अरे बापरे, बूट जर अडकला ना. हो हो, बसून उतरू आपण, कारण बूट जर अडकला, बूट काय आपल्याला सांगून अडकणार नाही पायात पाय, त्यामुळे बसूनच उतरूया. कारण ह्या बाजूला रेलिंग नाहीये, डायरेक्टली दरी. हो, तर फायनली अशा प्रकारे AMK म्हणजेच alang madan kulang या रेंज ट्रेकमधील तिसरा किल्ला सर करून पुन्हा आलेल्या परतीच्या घनदाट जंगलातील वाटेने आम्ही खिंडीमध्ये पोहोचलो. हो, फायनली कुलंगगडाचा प्रवास करून परत पोहोचलो आपण या खिंडीमध्ये. आता हे झालं तुम्हाला दाखवायचं, पण वाट लागली, पाय निसते असे लटपट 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 करतात. हा हो, पहिलं बसून द्या. पुढे जायचंय. अरे चालू शकत नाही भाई आता. 10 सेकंद, हा 5 मिनिटं चालू शकतो मी. म्हणजे जेवणासाठी आपल्याला मस्त सोयीची जागा आहे खिंडीच्या पुढं. या खिंडीमध्येच आपण दुपारचं जेवण करणार आहोत आणि दुपारचं जेवण करून अर्धा तास रेस्ट करून मग पायथ्याच्या गावाच्या घाटघरचा प्रवास चालू करणार आहे, तो म्हणजे परतीचा. दुपारचं जेवण आणि ही आमची गँग. हा समोर मदनगड. पण उतरताना आता आपण मदनगड आणि अलंगड याच्यामधली जी खिंड आहे त्या खिंडीमधून खाली उतरतोय. खिंडीतला रस्ता भाई असा झुडपाच्या आतमधून आहे, म्हणजे <laughs> संपूर्ण डोक्यापेक्षा जास्त मोठी कारवी. आणि मित्रांनो, परतीचा प्रवास आपण मदनगड आणि अलंगड या किल्ल्यांच्या मधल्या खिंडीमधून केला. याच वाटेमध्ये आपल्याला अंदाजे 2 घसरडे पॅच उतरावे लागतात आणि मग आपण जंगलातील पठारावर पोहोचतो. आणि पठारावर पोहोचल्यानंतर भाई अलंगडाचा संपूर्ण लांब सडक जो नजारा आपल्याला दिसला ना, तो काहीसा असा होता.
काल सकाळी 7:30 वाजता चालू झालेला आपला ट्रेक घाटघर या गावामधून. ट्रेक चालू केल्यानंतर आपण सुरुवातीला अलंगगडावर गेलो, तिथून रॅपलिंग करून खाली उतरून मदनगडाकडे गेलो. काल रात्रीचा स्टे आपण मदनगडावर केला. मदनगडावर स्टे करून सकाळी मदनगड उतरून कुलंगडाच्या दिशेने प्रस्थान केलं आणि दुपारपर्यंत कुलंगड पूर्ण करून दुपारी 2च्या दरम्यान आपण कुलंग किल्ल्याचा ट्रेक पूर्ण करून खाली उतरलो, म्हणजेच त्या अलंग आणि मदनच्या खिंडीमध्ये. त्या खिंडीमध्ये जेवण वगैरे करून रिटर्न जर्नी आपण 2:30-2:45 चालू केली आणि आत्ता वाजले 6. असा हा कालपासूनचा आपला प्रवास. हा AMKचा ट्रेक शारीरिक आणि मानसिक क्षमता असेल तरच करा, कारण ट्रेकच्या दरम्यान चांगलीच लागते. चांगलीच लागते म्हणजे माझी अवस्था बघा, कालपर्यंत दुपारपर्यंत हसत हसत बोलणारा मी आज चेहरा एकदम सुकून गेलेला आहे. हो, पोचलो घाटघर गावामध्ये पोचलो फायनली. वो सो ट्रेक संपल्यानंतरचा आमचा निवांतपणा.
हॅलो, ट्रेक आपण जो AMK trek आहे, अतिशय एन्डुरन्सवाला आणि थकवणारा ट्रेक फायनली आपण कंप्लीट केलेला आहे. सो भारी.
पायाची पूर्णपणे वाट लागलेली आहे आणि खूपच दुखतायत पाय आणि आता रिलॅक्स करतोय.
तर छानपैकी सचिन सरांमुळे हा ट्रॅक माझ्या नशिबात आलेला आहे आणि आता मी चाप गळून गेलोय.
Thank you so much भाई. <laughs>
सुंदर असा ट्रेक झालेला आहे. I never thought की असा ट्रेक होईल. सगळे लोक एकदम मस्त होते, मस्त. म्हणजे ही जी टीम आहे ती फॅब्युलस टीम होती, त्याच्यामुळं ट्रेक एकदम मस्त झालेलं आहे. पहिले 5-10 मिनटं किंवा पहिले एक तास चढताना थोडं वाटत होतं की नाही चढू शकत, पण नंतर एकदम मस्त झालं ट्रेक. येस,
हाय, ट्रेक एकदम छान झाला आहे. एन्ड्युरन्स खूप होतं, पायाचा भुगा झाला आहे, बट कम्प्लिशन केल्याचा एक वेगळाच आनंद आहे.
माझ्या हात सॉक्स
So yes, done it.
आणि आपला क्रेडिट गोज टू रवी भाऊ. रवी सकाळी चालू केलेला ट्रेक भाऊनी कंप्लीट केलेला आहे व्यवस्थितपणे.
शेवटपर्यंत आणलं.
धन्यवाद.
Trek for hip hip hurray Sachin sir, hip hip hurray.
येओ.
Thank you.
मित्रांनो, या ट्रेकबद्दल एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजेच माझ्यासाठी सर्व मित्रमंडळी नवीन होते, तरी कोठेही असे जाणवले नाही की आम्ही पहिल्यांदाच एकत्र ट्रेक करतोय. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये 2 दिवसांचा ट्रेक कधी संपला हे आम्हालाही समजले नाही.